नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अखेर होणार अक्षराची घरात एंट्री, जाणार भुवनेश्वरी घराबाहेर. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता अक्षराने घातलेल्या सर्व काही अटी भुवनेश्वरीने मान्य केलेल्या असतात. मात्र अक्षराला भुवनेश्वरीला तिची लायकी दाखवायची असते. त्यामुळे ती मनोमन बोलत असते, मॅडम, तुम्हाला जितकं खुश व्हायचं आहे ना तितकं व्हा. तुम्ही आतापर्यंत जो काही कांड केलेला आहे, जो काही ड्रामा केलेला आहे तो जास्त वर टिकणार नाही. मी आता हा अधिपतीसमोर आणणार म्हणजे आणणार. आता ती वेळ आली आहे. एकदा मी का घरामध्ये आली की सर्व काही तुम्हाला कळेलच. तर दुसरीकडे भुवनेश्वरी अक्षराची अट मान्य करून लगेच काही माणसांना पाठवते आणि प्ले स्कूलची लवकरात लवकर काम करायला सांगते. तेव्हा भुवनेश्वरी दुर्गीला सुद्धा सांगू लागते, तू आत्ताच्या आता स्कूलमध्ये जा आणि मला तिथलं लोकेशन दे, स्कूलचं काम कुठपर्यंत पोचलं आहे आणि त्या माणसांच्या मागं लागून सर्व काही काम आजच्या आज झालं पाहिजे असं प्रयत्न कर. आता मात्र दुर्गी लगेच निघते. मात्र हे सर्व काही दुर्गीच्या मनाविरुद्ध चालत असतं. त्यामुळे दुर्गेश्वरीच्या डोक्यामध्ये काही वेगळाच प्लॅन चालत असतो. तर इकडं मात्र आता भुवनेश्वरी विचार करत असते. तेवढ्यात आजी आता त्या भुवनेश्वरीला पाहते आणि तिला विचारू लागते, भुये, काय झालं, का विचार करते, काही झालं का? तेव्हा भुवनेश्वरी बोलते, आई, जोवर सोनबाई या घरला येत नाही ना तोवर काय आमचं मन लागत नाही. कधी एकदा का त्या घरला येता असं झालंय आम्हाला. तेव्हा भुवनेश्वरी आता आजीला एक काम सांगू लागते, आई तू जा आणि सुनबाईला घरला घेऊन ये आत्ताच्या आत्ता. आजी आता होकार देते आणि तिथून निघते. तर इकडं मात्र दुसऱ्या दिवशी आता अधिपती प्ले स्कूलच्या उद्घाटनासाठी आता स्कूलमध्ये पोचतो. तेव्हा अक्षरासुद्धा तिथं आलेली असते. आता मात्र अक्षराला एवढा खुश बघून मात्र अधिपतीला खूप आनंद होतो. तेव्हा अधिपती आता स्वतः उद्घाटन करतो. तेव्हा अधिपती अक्षराला बोलतो, मास्तरीनबाई, या सर्वांची काय गरज होती? तेव्हा मात्र अक्षरा बोलते, ह्या सर्वांची यासाठी गरज होती की आता आपलं बाळ ह्या स्कूलमध्ये राहणार आहे. तेव्हा मात्र अधिपतीला खूप आनंद होतो. तो म्हणतो, म्हणजे मी बाबा होणार आहे? तेव्हा अक्षरा बोलते, हो. आता मात्र अधिपतीला आणि आजीला खूपच आनंद होतो. तेव्हा आजी आता बोलू लागते, आता इथंच बोलणार आहे की घरला काही ठेवणार आहे? चला घरला. भुईला खूप आस लागली आहे सुनबाईची घरला येण्याची आणि भुईला आपण ही बातमी सांगणार ना तेव्हा तिला खूप आनंद होणार. तर इकडं मात्र आता स्वागताचीच पूर्णपणे तयारी भुवनेश्वरीने केलेली असते. तितक्यातच आता एंट्री होते अधिपती आणि अक्षराची. आता भुवनेश्वरी त्या दोघांना बघून खूपच खुश होते आणि त्यांना घरामध्ये घेते आणि त्यांचं स्वागत करू लागते. मित्रांनो, आता अक्षरा ह्या भुवनेश्वरीचा खरा चेहरा आता अधिपतीसमोर कशा प्रकारे आणते हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, अधिपती आणि अक्षराची जोडी तुम्हाला किती आवडते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.